मला ही गोष्ट बोलायची नव्हती पण बोलतो आता. साहेबांना किती पडते ते सांगतील दोन मिनिटात. काही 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 एरिया जो देवस्थानाचा असतो आणि त्या ठिकाणी काही पानाड्यांना पाणी असलं तरी दिसत नाही, काहींना दिसतं. ह्याच्या पाठीमागं मोठी कारणं असतात. तर कधी कधी असं होतं की काहींना दिसत नाही तरी पाणी तिथं लागतं. तर मा माझ्या अंदाजानुसार, अनुभवानुसार ह्या आजूबाजूच्या परिसरात एकतर ह्या लाईनला किंवा ह्या लाईनला कुठंतरी देवस्थानाचा इथं असू शकतं, एक शंकराच्या पिंडीचं अस्तित्व असू शकतं असा माझा अंदाज आहे. आणि ह्या ह्या ठिकाणी त्या अनुषंगात ह्या दोघांना हे पाणी दाखवलं नसेल असा माझा एक शंभर टक्के अभ्यास आहे. कारण सकाळपासून मी तीन पॉईंट काढले, तिन्ही पॉईंट ह्यांना मॅच झाले, पण चौथा पॉईंट मॅच झाला नाही. याचं कारण हे शंभर टक्के असू शकतं. आणि एकतर ह्या साईडला देवस्थान असू शकतं, इकडं असू शकतं किंवा इकडं असू शकतं.